न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्याच्या एसटी वर्कशॉपमधले. आपण दृश्य बघतो, काल गुरुवारची घटना होती. इथं स्लॅब कोसळून अनेक 3 कर्मचारी यांना या ठिकाणी दुखापत झालेली आहे, इजा झालेली आहे. कळव्यातील छत्रपती शिवाजी रुग्णालयामध्ये यांचा उपचार सुरू आहे. पण मात्र ज्या पद्धतीने आपण परिवहन सेवेतली जी संपूर्ण मंडळी आहे, कर्मचारी आहेत, काम करतायत, पण मात्र इथं आलेल्या मोडकळी इमारती आणि नेहमी मृत्यूची टांगती तलवार असणाऱ्या कर्मचाऱ्यांचं काय, आणि म्हणून त्या अनुषंगाने घेतलेला आपण हा स्पेशल रिपोर्ट. हेच आहे ते ठाण्यातील परिवहन खात्याचं अभियंता कार्यालय. जवळजवळ 125 ते 150 कर्मचारी या ठिकाणी काम करतात. गुरुवारी घटना घडलेली आहे. गुरुवारी सर्व कर्मचारी जेवत असताना स्लॅब कोसळला आणि अनेक कर्मचारी या ठिकाणी आपणाला दुखापत झाली, इजा झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही या कळव्यातील असणाऱ्या आग्राला भेट दिलेली आहे आणि पुढं अधिकार वर्ग काय म्हणतोय आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत भांगरे मॅडम जोडले आहेत. भांगरे मॅडम, इथल्या कर्मचारी आहेत, किती कर्मचाऱ्यांना इजा झाली, किती दुखापत झालेली आहे?
आता तर मी जसं हे झालं तर तसं तो एकच कर्मचारी माहिती आहे मला. परवा जो झाला गुरुवारचा तेवढाच तेवढा एक कर्मचारी.
किती कर्मचाऱ्यांना इजा झाली?
नाही, हां, सध्या तर आत्ता एकच झालेला, म्हणजे मी जशी जॉईन झालेली इथे तसे तो एकच झालेला आहे कर्मचारी.
लोक बोलतात की 3 लोकांना.
नाही, त्या दिवशी एकच यायला झालाय जॉईन.
म्हणजे प्रत्येक दिवस ही मालिका सुरू आहे?
नाही, अगोदर नाही झालेलं, याच्या अगोदर झालेलं नाहीये. म्हणजे मला आता 1 वर्षाचं हे होतंय, त्याच्यात तेवढी एकच घटना आत्ता घडलेली आहे.
किती कर्मचारी इथं काम करतात?
आता साधारण 125च्या आसपास.
मग 125 कर्मचाऱ्यांच्या डोक्यावरती मृत्यूची दररोज टांगती तलवार डोक्यावर आहे. आपण एक अधिकारी म्हणून आहात, वरच्या अधिकाऱ्यांना आपण काय?
हो, याबाबत आता हे जे काम जे आहे ते आता आमचं सिव्हिल डिपार्टमेंटचं आहे, तर आम्ही त्यांना येऊन ते सर्व सांगतोय कामाचं काय, जे बिल्डिंगचं काय आहे, ते कुठं गळतंय, कुठे काय हे झालं, हे त्याच्यावर त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे आम्ही तसं आहे ते. आणि त्यांनी येऊन चेक केलेलं आहे कुठे काय हे ते करता येईल. इव्हन परवाच्या इन्सिडेंट नंतर पण ते डिपार्टमेंटचे लोक येऊन त्यांनी बघून गेलेले आहे सर.
आणि पाण्याची टंचाई आहे इथे, पाणी कमी मिळतं असं कर्मचाऱ्यांच्या मनातले भाव.
पाण्याचं तर तसं काही अजून तर काही हे नाही आहे, पाण्याचे तर काही प्रॉब्लेम नाही आहे पाण्याचा.
तर भांगरे मॅडमने आपल्याला सांगितलं की संपूर्ण या ठिकाणी अधिकाऱ्यांशी आपण कागदोपत्री संपूर्ण हे केलेलं आहे, पण मात्र ही डागडुजी होते का इमारत परत नव्यानं बनते हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. ऊन, वारा, पाऊस आणि यांची कुठली तम न बाळगता काम करणारे एसटीचे सर्व कर्मचारी दिवसरात्र काम करतायत, पण मात्र या कर्मचाऱ्यांचा नेहमी भावनेचा या ठिकाणी बांध फुटलेला बघायला येतोय. मृत्यूची टांगती तलवार डोक्यावर असताना मात्र या कर्मचाऱ्यांचा मनातल्या भावना आणि वेदना मात्र प्रशासनाच्या का लक्षात येत नाहीत? घर आणि संसाराचा परमात्मा साधून काम करणारा आमच्या परिवहन सेवेतला कर्मचारी, एसटी कर्मचारी, पण मात्र अजूनही मात्र तो कोणत्या ना कोणत्या कारणामुळं दुर्लक्षित आहे. आपण बघू शकतो, या संपूर्ण ज्या भिंती आहेत त्या संपूर्ण निकृष्ट झालेल्या आहेत. संपूर्ण आपणाला गज उघडे पडलेले दिसत आहेत. त्यामुळं कुठल्याही क्षणी ही इमारत कोसळण्याची आपणाला भीती व्यक्त केली जाते. पण मात्र अशाच मृत्यूच्या छायेखाली आणि मृत्यूच्या दाढेखाली मात्र इथला कर्मचारी काम करतोय. कुठलीही घटना कधी घडून जाईल हे सांगू शकत नाही. म्हणून हजार मरणाऱ्या आमच्या एसटी कर्मचाऱ्यांच्या वर्ग, इथला कामगार वर्ग, एसटी शॉप वर्कचारी कर्मचाऱ्यांच्या मनात मात्र अजून भावनेचा महापूर बघायला मिळतोय. या कार्यशाळेमध्ये हजारो कर्मचारी काम करतायत. आपण बघाल तर ही झालेल्या जीर्ण झालेल्या संपूर्ण इमारती आणि इथं आलेली अवकाळा मी तुम्हाला दाखवतोय. पाणी जपून वापरा म्हणून इथं सांगतायत, पण इथं पाण्याचा एकही बूंद बाथरूममध्ये बघायला मिळत नाही. इथं मृत्यूशी प्रत्येक व्यक्ती झुंज घेतोय. प्रत्येक मृत्यूशी दररोजचा सावट मात्र आणि दररोजची टांगती तलवार इथल्या कर्मचाऱ्यांच्या डोक्यावरती मात्र मृत्यूचं सावट घेऊन उभे राहते. एसटी कर्मचाऱ्यांचा हा निवाराचं ठिकाण आहे, पण आपणाला हे या ठिकाणी खंडर असल्यासारखा वाटतोय. कुठल्याही क्षणी मृत्यूचं सावट आणि मृत्यूची टांगती तलवार ह्या लोकांच्या डोक्यावर आहे. खरं अनेक घटना घडून जात आहेत, पण मात्र प्रशासन का दुर्लक्षित करतो? प्रशासन का इथल्या कर्मचाऱ्यांच्या मनाशी आणि भावनेशी खेळ खेळतो? आणि म्हणून ही झालेली, पडलेली, जीर्ण झालेली इमारत कधीही कोसळू शकते. हाच कळव्यातील असणारा एसटी शॉप वर्कमधला हाच तो गुरुवारचा दिवस होता, ज्या ठिकाणी सर्व कर्मचारी जेवणाच्या वेळेला जेवण करत होते आणि अचानक कोसळलेला हाच तो स्लॅब आणि त्यामुळं 3 कर्मचारी जवळजवळ हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. पण मात्र ही संपूर्ण यंत्रणा आपण बघितल्यानंतर ही संपूर्ण परिवहन सेवेला आलेली मरगळ आणि प्रशासनाला आलेली मरगळ कधी संपणार आहे, तर हे संपणं गरजेचं आहे. ही मोडकळीस आलेली इमारत कधीही दुर्घटना होऊन अनेक लोक अनेक संकटाच्या खाई जाऊ शकतात. ही इमारत कशी जीर्ण झाली मी तुम्हाला दाखवतो. आपण बघाल, जर हिला हात लावला तर ही जाग्यावर इथं ही जाग्यावर अशा ठिकाणची ही घटना आपण बघताय. त्यामुळे कुठल्याही क्षणी हे असणारं कळव्यातलं एसटी वर्कशॉप मृत्यूचा सापळा बनू शकतं. कारण गुरुवारी घडलेल्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रावर त्याचा पडताच पडतोय. पण आज जी घटना घडते, ज्या पद्धतीने आपण बघू, अनेक लोकांच्या डोक्यावरती दररोजची मृत्यूची टांगती तलवार मात्र इथल्या कर्मचाऱ्यांच्या डोक्यावर आहे. म्हणून झोपलेलं प्रशासन आणि दुर्लक्षित असणारं ही संपूर्ण सरकार आता तरी लक्ष देईल का, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. Cameraman Ramdas Gopale sir, reporter Sagar Patil, Thane.